बघा मी आता तांदळाच्या सालपापड्या तुम्हाला तळून दाखवणार आहे. बघा इथं लाईट नाही आमच्याकडं. बघा तळून दाखवते किती बघा दुप्पट तिप्पट असे फुलतात. बघा केवढासा पापड होता, केवढा फुललेला आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे चुलीवरच्या दोन शेराच्या अशा रेशनिंगच्या तांदळाचे सालपापड्या करून दाखवणार आहे. बघा मी एक शेर घेतले आणि हे दुसरं आता हे रेशनिंगचे तांदूळ आहेत बघा. हे बघा हे दोन शेर घेतलेले आहेत. मी वजनीप्रमाणे म्हटलं तर हे बघा तीन किलो तांदूळ आहेत. आपण आता ह्याला स्वच्छ धुवून एक दोन दिवस भिजत घालायचं ह्याला. हे बघा स्वच्छ धुतलंय आपण. आता ह्याच्यामध्ये पाणी घालून ठेवूया आपण आणि हे दोन दिवस भिजत घालायचं आपल्याला. हे बघा मी तांदूळ सुकत घातलेले, दोन दिवस भिजत घातलेले होते आणि हे आता सुकत घातलेले. आपण आता हे बारीक करून घ्यायचं. हे बघा इथं तांदूळ चांगलं सुकलेलं आहेत. आपण आता मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. हे बघा असं बारीक करायचं. हे बघा असंच आपण आता सगळं बारीक करून घेऊया. हे बघा इथं पीठ बारीक करून झालेलं आहे आपलं तांदूळ. आता आपण मोजून घेऊया ह्या पातेल्यानं. हे बघा एक पातेलं हे असं भरलेलं आहे. आपण पातेल्यात काढून घेऊया आणि हे दुसरं पातेलं, हे दुसरं पातेलं. आणि हे तिसरं पातेलं.
हे बघा, आपली चार पातेले झालेले आहेत. तर आपल्याला ह्याला एका पातेल्याला चार पातेले पाणी घालायचं आहे आपल्याला. तर हे चार पातेले पीठ आपलं झालेलं आहे. मला ते भिजत घालण्यापासून ते हे करण्यापर्यंत आपल्याला एका पातेल्याला चार पातेले घालायचे पाणी. हे बघा, आपण आता हे तीन पातेले ह्याला घातलेले आहेत आपण भिजत घालायला. आपल्याला हे चार पातेले पीठ आहे, तर आपल्याला हे सोळा पातेले पाणी लागणार आहे. तर आता आपण तीन घातलेले आहेत, नंतर आपण उद्या तेरा पातेले पाणी घालून हे करायचं. आता ह्याला रात्रभर आपण आता भिजत घालून ठेवायचं. हे बघा, मी रात्रभर असं पाणी टाकून भिजत ठेवलेलं होतं. आता ह्याच्यावर पाणी आलेलं आहे ना, हे आपण काढून घ्यायचं ह्याच्यावरच. आणि ह्याला हलवून घ्यायचं आपण. त्याच्यासाठी लागणारं साहित्य बघा, इथे मीठ घेतलं आहे मी, पापड खार घेतला एक दोन तीन चमचे छोटं, तीळ घेतल्यात दोन चमचे आणि ह्याच्यात जिरे घेतले. जिरे हे गरम पाण्यामध्ये भिजत घातले होते. ह्याचं लाल पाणी निघते म्हणून पांढरे शुभ्र पापड होण्यासाठी आपण हे गरम पाण्यानं धुवून घ्यायचं आहे असं. हे बघा किती ह्याचं पाणी निघते हे पिवळं असं, म्हणून आपण गरम पाण्यानं धुवून घ्यायचे जिरे.
बघा, इथं मी पाणी उकळायला ठेवलेलं आहे. पाणी उकळलेलं आहे इथं. मी पंधरा सोळा पातेले इथं पाणी गरम करायला ठेवलेलं आहे उकळायला. आपण आता ह्याच्यातलं पाणी थोडं काढून ठेवूया आणि नंतर मग हे करूया. इथं पापडखार, मीठ, तीळ ह्याच्यात आपण टाकून घेऊया आणि जिरे. हे बघा, इथं पाण्याला उकळी आलेले आहे. आपण आता असं बारीक धार लावून असं हलवून घेऊया. हे बघा, आता पीठ आपण हे केलेलं वैरलेलं आहे सगळं. आता आपण चांगलं ह्याला हलवून घ्यायचं, सगळं गाठी फोडून घ्यायचे आणि याला एक अर्धा तास आपण शिजू द्यायचं आणि नंतर मग घालायचं. हे बघा, इथं पीठ आपलं शिजलेलं आहे. आपण आता बघा याला बुडबुडे आलेत चांगले. आपण आता घालून घेऊया. हे बघा, आपण आता तांदळाचे पळी पापड आपण घालून घेऊया. असेच आपण आता सगळे पापड घालून घेऊया ह्याचे.
हे बघा, इथं माझ्या भा भातोड्या करून संपलेल्या आहेत बघा. बघा किती छान असे झालेले आहेत. बघा कसे छान झालेले आहेत बघा भातोड्या, पांढऱ्या शुभ्र झालेल्या आहेत. ते तीन किलोच्या भातोड्या आहेत. भातोड्या, सालपापड्या चुलीवर केलेल्या. हे बघा, इथं माझ्या सालपापड्या तांदळाच्या वाळून झालेल्या आहेत बघा. इथं जवळजवळ सहा सात तास लागलेले आहे ह्याला वाळायला. आता मी ह्या काढून घेणार आहे, पाणी मारून काढून घ्यायचे ते. हे बघा, इथं मी कॉटवरती ठेवलेलं आहे. आता ह्याला पाणी मारून घ्यायचं. असं थोडं थोडं पाणी मारून काढून घ्यायचं. जास्त पण पाणी एकदम सगळ्याला मारून घ्यायचं नाही, कारण चिटकून बसतं म्हणून थोडं थोडं पाणी मारायचं आणि काढायचं. हे बघा, असं काढायचं आहे. हे बघा, असं काढायचं, छान निघते तसं. असंच आपण आता सगळ्या ह्या सालपापड्या काढून घ्यायच्यात आता. बघा किती छान निघाल्यात बघा. हे बघा, हे बघा इथं भातोड्या काढलेल्या आहेत मी. हे का असं उलटी घालायचं नाही, असं जसं आपण घातले तसंच घालून घ्यायचं बघा असं. हे बघा, असंच आपण आता सगळ्या भातोड्या घालून घ्यायच्यात सालपापडे. हे बघा, हे बघा, असंच मी सगळ्या सालपापड्या या तांदळाच्या घातलेल्या आहेत बघा असं. हे बघा, इथं माझ्या सगळ्या भातोड्या ह्याच्या तांदळाच्या सालपापड्या घालून झालेल्या आहेत बघा. हे बघा, अशाच आता रात्रभर ठेवणार आणि सकाळी मी उन्हामध्ये घालणार, एक दिवस चांगल्या कडकडीत वाळवणार आहे. हे बघा, बघा मी आता तांदळाच्या सालपापड्या तुम्हाला तळून दाखवणार आहे. बघा, इथं लाईट नाही आमच्याकडं. बघा तळून दाखवते किती बघा दुप्पट तिप्पट असे फुलतात. बघा केवढासा पापड होता, केवढा फुललेला आहे. बघा केवढा असा फुललेला आहे असा तांदूळ तांदळाचा सालपापड्या. असंच आपण दुसरे पण तळून घेऊया. बघा केवढा मोठा असा पापड झालेला आहे. केवढे छोटे छोटे पापड आहेत बघा, हे एवढे छोटेसे पापड आहे. हे बघा, दुप्पट तिप्पट असं पापड असं फुललं आहे. असेच आपण सगळे पापड तळून घेऊया. तर माझ्या तांदळाच्या सालपापड्या तळून तयार झालेल्या आहेत. माझी रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. बघा किती छान असे झालेत, खाताना तर खूप छान असे बाबीसारखे लागतात आणि कुरकुरीत असे एकदम झालेले आहेत. बघा किती छान असे मस्त असे बॉबीसारखे लागतात. तुम्ही पण करून बघा.